नमस्कार, Samaj Bharti न्यूजमध्ये आपले स्वागत. बावणे कुणबी समाज उन्नती मंडळ मुंबईच्या त्रेचाळीसावे वर्धापन दिनानिमित्त आज एक विशेष गौरव होत आहे. मंडळाच्या स्थापनेपासून निष्ठेने जोडले गेलेले श्री.शालिक जगनजी बांते यांचा आज यथोचित सन्मान करण्यात आला. चार दशकांचे अविरत योगदान आणि समाजाप्रती असलेली त्यांची समर्पित भावना खरोखरच प्रेरणादायी आहे. पाहूया त्यांच्या या गौरवशाली प्रवासाचा हा विशेष वृत्तांत.
तिसरे सत्कार मूर्ती आहे श्री.शालिक जगनजी बांते, मूळगाव यांचं तुमसर आहे. यांचे मूळगाव तुमसर असून ते सध्या कल्याण येथे वास्तव्य आहे. त्यांचे शिक्षण दहावी पर्यंत तुमसर येथे झालेले आहे. I T I machinist म्हणून त्यांनी ते भंडाऱ्यातून काम म्हणजे ट्रेनिंग घेतलेली आहे. त्यांनी पहिली नोकरी परफेक्ट इंजिनिअरिंग वर्क ठाणे तीन वर्षे, ओंकार इंजिनिअरिंग दोन वर्षे, त्याच्यानंतर भारत गिअर्स कौसा मुंब्रा ठाणे येथे छत्तीस वर्षे नोकरी केलेली आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांचे भाऊ स्वर्गीय मधुकरराव जगनजी बांते एकोणीसशे शहात्तरला मुंबईला आले. त्यांच्या त्यांच्याकडे नोकरीसाठी यांनी आठ वर्ष तिथे राहिलेले वास्तव्य. दुसरे भाऊ त्यांचे ताराचंद जगनजी बांते सध्या महिंद्रा अँड महिंद्रा नाशिक येथे कार्यरत आहेत. त्यांना बहिणी तीन असून लग्नानंतर भंडारा जिल्ह्यात स्थायिक आहेत. मुलगा त्यांचा आदित्य शालिक बांते बी मेकॅनिकल सैनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग अंबरनाथ येथे नोकरी करत आहे. त्यांची सून आहे सी ए ऑफिसमध्ये नोकरी करते आहे. त्यांची मुलगी सौ प्राची दीपेश पाटील ही सी ए असून ती कोची नेरळ येथे नोकरी करीत आहे. आणि जावई त्यांचे बी इलेक्ट्रिकल असून भारत पेट्रोलियम नोकरी करत आहे. महत्वाचे म्हणजे बावणे कुणबी समाजाची स्थापना ज्यावेळेस झाली साठला, त्यावेळेस हे पहिले व्यक्ती आहेत जे त्र्याऐंशी पासून मंडळाशी संबंधित आहेत. त्यावेळेस त्र्याऐंशी मध्ये ते आहेत. त्याच्यात त्यांची पत्नी सौ अर्चना शालिक बांते ही स्वर्गीय नारायण सखाराम लांडगे नागपूर यांची कन्या असून भंडारा जिल्ह्यामध्ये बावणे कुणबी समाजाच्या सामूहिक विवाहामध्ये त्यांनी पहिल्यांदा एकोणीसशे त्र्याण्णवच्या सामूहिक विवाहामध्ये त्यांनी लग्न केलेलं आहे. नागपूरहून मुलगी आणून भंडाऱ्यामध्ये लग्न केलेलं आहे. त्यामुळे खरे सामाजिक कार्यकर्ते हे आहेत. यांचा सत्कार आपले मंडळाचे अध्यक्ष श्री वाघाय साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी शालिक जगन बांते, मूळगाव तुमसर, सध्या कल्याण येथे कार्यरत आहे. भारत गिअर्स कंपनीमधून तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झालो आहे. मी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुंबईला आलो. त्याच्या अगोदर माझे मोठे बंधू स्वर्गीय मधुकर जगनजी बांते एकोणीसशे शहात्तर पासून मुंबईमध्ये कार्यरत होते. त्यांच्याकडेच मी राहायला होतो. त्यानंतर ठाणे येथे परफेक्ट इंजिनिअरिंग वर्क्स मध्ये तीन वर्ष काम केले. त्यानंतर ओंकार इंजिनिअरिंग मध्ये दोन वर्ष आणि आता शेवटी भारत गिअर्स इंज भारत गिअर्स लिमिटेड मधून आता छत्तीस वर्ष सेवा करून निवृत्त झालंय.
अं, म- मला दोन अं, मुलं असून एक मुलगी आणि एक मुलगा असून मुलगा इंजिनिअरिंग झालेला आहे आणि मुलगी सी ए झालेली आहे. सध्या अं, मुलगी अं, केरळ येथील कोचीमध्ये कार्यरत आहे. जावई कोचीला भारत पेट्रोलियममध्ये अं, कामाला आहेत आणि मुलगा इथे अंबरनाथ येथे अं, सैनी इलेक्ट्रिकल इंजिनियर्समध्ये अं, कामाला आहे. आणि आमच्या सध्या आता अं, सुनई सुनबाई पण आलेली आहे आणि अं, जावई पण आले आहे. सध्या व्यवस्थित सगळं चाललेलं आहे आणि माझा इथे सत्कार केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचा आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा मी अं, अभिनंदन करतो. Thank you.
माझा नमस्कार. आज बावणे कुणबी समाज मेळावा यासाठी आपण इथं सगळे जमलेलो आहोत. सगळ्यांनी आपापल्या जीवन प्रवासाचं सांगितलंय, काही रिटायर झाले आहेत. आज सॉरी आजचे पाहुणे म्हणून आलेले अध्यक्ष, प्रमुख अतिथी, रिटायर रिटायरमेंट म्हणून उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि तुम्ही सगळे आज सुट्टी म्हणजे सगळ्यांचा आरामाचा दिवस, पण सगळे इथे एकमेकांसाठी वेळ काढून जमलेले आहेत. हाच आपला एक एकमेव आहे की आपण बावणी कुणबी समाज मेळाव्यासाठी तो जमलेलो आहोत. आणि गोंधुडे काकांनी सांगितलं, आधी असं होतं की मुलगा मुलीकडे जायचं लग्न करायला, म्हणजे आपली वरात घेऊन मुलाकडे मुलीकडे जायचं. पण सगळं बाबांनी असं केलं की त्यांनी नागपूरची मुलगी भंडाऱ्याला आणली. आ, त्यांनी भारत गॅस गॅसमध्ये तेहतीस वर्ष नोकरी केली. त्यांचा हा सुखाचा प्रवास खूप छान गेला. पुढे पण त्यांचा असाच प्रवास जावो. त्यांच्या पण जीवनसाथींनी खूप म्हणजे असं साथ दिली. त्यांची मुलं पण सुशिक्षित असे छान शिकले. त्यांचे आम्ही संस्कार घेऊन पुढे जाऊ. त्यांची मुली, जावई, सुना असेच त्यांचे आम्ही संस्कार संस्कारात चालत राहू. एवढे बोलून माझं भाषण समाप्त करते.